नमस्कार मित्र हो, अगदी दररोज अलीकडे चित्र विचित्र बातम्या आपण ऐकत असतो, बघत असतो, दररोज काही ना काही वाचत असतो आणि या बातम्यांपैकी मनाला आनंद देणाऱ्या, सुखावणाऱ्या बातम्या तशा कमी असतात, फार कमी असतात. पण मन खिन्न करणाऱ्या बातम्या, दुःखी करणाऱ्या बातम्या मात्र ढिगभर सापडतात, ढिगभर वाचायला मिळतात. मित्र हो, अशीच एक बातमी कानावर आली. मुख्याध्यापक असलेल्या बापाने स्वतःच्या मुलीचा चक्क जीव घेतला. खरं तर मित्र हो, संपूर्ण बातमी वाचण्याच्या किंवा ऐकण्याच्या आधी या बातमीची ही हेडलाईनच माणसाला हादरवून टाकणारी आहे. मित्र हो, झालं असं, सांगलीमधील आटपाडी तालुक्यात ही घटना घडली. आटपाडी तालुक्यात असलेल्या नेलकरंजी या गावात ही घटना घडली 20 तारखेला. साधना धोंडीरामभोसले ही 19 वर्षाची मुलगी आटपाडी येथे तालुक्याच्या ठिकाणी निवासी हॉस्टेलमध्ये ती राहायची आणि आपलं 12वीचं शिक्षण ती त्या ठिकाणी घेत होती आणि सोबतच तिने पुढे डॉक्टर होण्याच्या हेतूने नीटची परीक्षा दिली. या परीक्षेचा निकाल हाती आल्यानंतर ही मुलगी आपल्या गावी नेलकरंजी येथे परत आली, स्वतःच्या घरी. नेलकरंजी येथील माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक असलेले या मुलीचे वडील धोंडीरामभोसले यांनी मुलीला काय विचारलं बघा, तुला मार्क्स कमी का पडले? ही विचारणा त्या बापाने त्या मुलीला केली आणि हा संवाद, हे बोलणं सुरू असतानाच रागाच्या भरात या हैवान पित्याने आपल्या मुलीला अमानुषपणे मारहाण सुरू केली. आणि एवढंच नाही तर राग आणखी अनावर झाल्याने या मूर्ख आणि राक्षस बापाने लाकडी दांडा घेतला हो, लाकडी दांड्याने आपल्या मुलीला मारहाण सुरू केली आणि या प्रचंड मारहाण केली तिला. आणि या मारहाणीत तिच्या डोक्याला खूप जबरदस्त इजा झाल्याने या मुलीचा शेवटी मृत्यू झाला. ऐकलत मित्र, हा मूर्ख बाप शाळेचा मुख्याध्यापक आहे. या मृत मुलीचे आजोबा म्हणजे धोंडीराम भोसलेंचे वडील, गावाचे पोलीस पाटील आणि एका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देखील ते त्यांचे वडील आहेत. दुसरीकडे या मुलीची आई म्हणजे धोंडीराम भोसलेंची पत्नी ही माजी सरपंच आहे, म्हणजे ती सरपंच राहिलेली बाई आहे. मित्र हो, एकंदरीत विचार केला तर हे संपूर्ण कुटुंब सुशिक्षित आहे असं जाणवतं आपल्याला या त्यांच्या त्यांच्यावरून. मित्र हो, लोक मार्कांसाठी मुलांच्या जीवावर उठले आहेत का? त्यांना मारून टाकणार आहेत का? हे एकच उदाहरण तुमच्या डोळ्यापुढे नाही मित्र हो, परंतु आणखी असे भरपूर पालक मी खुद्द स्वतःच्या डोळ्याने पाहिले आहेत. मी स्वतः खाजगी शिक्षण क्षेत्रात, खाजगी शाळांमध्ये एक संगीत शिक्षक म्हणून जवळपास 20-22 वर्ष वेगवेगळ्या नामांकित शाळांमध्ये मी स्वतः काम केलेलं आहे, इंग्रजी माध्यमांच्या. त्यामुळे अशा प्रकारचे अनेक मूर्ख पालक मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिले आहेत. या धोंडीरामभोसले सारख्या मूर्ख आणि निर्बुद्ध पालकांना जर असतील तर मी या निमित्ताने सांगतो आणि स्पष्टपणे आज बोलतो, हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघा आणि असे पालक बघत असतील हा व्हिडिओ तर कान उघडून ऐका किंवा अशा पालकांना हा व्हिडिओ आज मित्र हो शेअर करा, पाठवा. तर सर्वात आधी एक गोष्ट ध्यानात ठेवा की ज्या लेकरांनी तुमच्या पोटी जन्म घेतला, अहो हे फक्त निमित्त आहे, हा एक केवळ योगायोग आहे. तुम्ही फक्त मुलांच्या जन्माचं एक फक्त थोडं माध्यम आहे. तुमच्या मुलांच्या नावापुढे जे आई बापाचं नाव असतं ना, आपल्या नावापुढे ते नाव लागतं, ती फक्त आणि फक्त आपल्या सर्वांची ती ओळख असते, मुलांची ओळख आहे ती, किंवा त्या लेकराचा पत्ता आणि परिचय आहे ते नाव. म्हणजे कुणाच्याही पोटी जन्माला आलेलं लेकरू हे एक स्वतंत्र असतं, स्वतंत्र आहे. त्याला तिला स्वतंत्रपणे या धर्तीवर, या भूमीमध्ये जगण्याचा अधिकार आहे, वाटेल ते करण्याचा अधिकार आहे. त्यांच्या उरावर अपेक्षांचे ओझे लादणारे तुम्ही कुणीच होत नाही, हे लक्षात घ्या. ज्याला ज्याला असं वाटतं की माझ्या मुलाला किंवा मुलीला मार्क्स कमी का पडतात, नापास का होतात, त्यांनी कधी आपली स्वतःची मार्कशीट मागे शोधून पुन्हा एकदा तपासून पाहावी. जर तुम्ही अव्वल दर्जाने पास झाला असाल तर हरकतच नाही, तुमचा मुलगा किंवा मुलगी पण तुमच्यासारखी अव्वल येईल असं अजिबात नसतं, हे लक्षात घ्या. आणि यातले अनेक मूर्ख बाप आपल्या काळातील दहावी नापास घोडे देखील असतील, हे लक्षात घ्या. पण अपेक्षा मुलांकडून. पण आज कुठल्या तरी मार्गाने पैसा आला, संपत्ती आली म्हणून मुलांनी डॉक्टरच झालं पाहिजे, इंजिनियरच झालं पाहिजे, पायलटच झालं पाहिजे, काय आहे? या स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी असतात सगळ्या गोष्टी असं वाटायला लागलंय. आणि समाजात मिरवून लेकरांच्या नावाने खोटा मान सन्मान मिळवून घेणं लेकरांचा जीव घेणाऱ्या मूर्ख मायबापांनो, खबरदार लेकरांच्या जीवावर उठले तर. लेकरं स्वतंत्र आहेत हे लक्षात घ्या. अरे प्रत्येक मुलांचा बुद्ध्यांक हा सारखा नसतो, प्रत्येकाची स्मरणशक्ती देखील सारखी नसते, प्रत्येक मुलांमध्ये एकसारखे पेशन्स नसतात. या इंटरनेटच्या काळात आपण जगत आहोत. अनेक व्हिडिओ कान उघडण्यासाठी, बुद्धी मिळण्यासाठी सोशल मीडियावर आहेत, उपलब्ध आहेत, बघा. आणि खरं तर मुलांच्या आधी तुम्हालाच शिकण्याची गरज आहे, अर्थात अशा पालकांना. अहो आधीच ही शिक्षण प्रणाली चुकीच्या मार्गाने प्रवास करीत आहे अनेक वर्षापासून. अहो ज्या एखाद्या विषयाचा आयुष्यात कधीच काम पडत नाही त्या सर्व विषयांचं डोक्यावर ओझं घेऊन 10वीपर्यंत मुलं मुली फिरतात, दमून जातात. अहो सकाळी 7 पासून तर रात्री 11-12 पर्यंत मुलं एखाद्या ढोरा वासरांसारखे पुस्तकाला जुंपलेले असतात. फक्त पुस्तक, शिक्षक, शाळा, अभ्यास, दुसरं काही नाही. अलीकडे इंग्रजी माध्यमांच्या भूताने तर मायबापांना अगदी पछाडला आहे, वेड लागलाय त्यांना. स्वतःला इंग्रजीचा ई येत नाही. अहो पॅरेंट मीटिंगमध्ये धड बोलता येत नाही. शाळेतून येणारे मेसेजेस असतात जे डायरीत लिहून देतात टीचर्स, ते देखील धड वाचता येत नाही, असेही पालक आहेत. पण ते मूर्ख पालक स्वतःच ठरवतात की माझा मुलगा काय करणार भविष्यात, त्याला काय व्हायचं आहे. तुम्ही कोण होता ठरवणारे? फक्त पैसा असला म्हणजे सर्व काही होतं हे डोक्यातून जाम काढून टाका आणि आपल्या लेकरांमध्ये कोणकोणते स्किल्स आहेत त्याचा शोध घ्या. अहो इंजिनियर झालेले अनेक मुलं स्वतःला कोसतायत. अहो त्यांना भलतंच काहीतरी व्हायचं होतं आणि ते झाले भलतेच, वेगळ्याच प्रोफेशनमध्ये ते पोहोचलेत. असं प्लीज करू नका, त्यांना निर्णय घेऊ द्या. तुमच्या मुलांच्या भविष्याची तुम्हाला काळजी आहे ना? अहो असायलाच पाहिजे. कुणाचं उज्ज्वल भविष्य हे कधीच फक्त मार्कांवर अवलंबून नसतं हे देखील लक्षात घ्या. आणि त्याही पलीकडे फार सहज सुंदर जीवन आहे लक्षात घ्या. त्यासाठी सर्वात आधी विचारांची पेरणी मुलांमध्ये करावं लागते. संस्काराचा प्रसाद त्यांच्या हातावर ठेवावा लागतो. जिथे संस्कार असतात, जिथे संस्कार आहेत, विचार आहेत, ती मुलं स्वतःच स्वतःचा मार्ग निवडतात आणि भविष्यात फार मोठे होतात. असे अनेक उदाहरणं आहेत. शेवटी पैसा आणि प्रेम या दोन्ही गोष्टीत जमीन आसमानचं अंतर आहे हे लक्षात घ्या. पैशाने प्रेम विकत घेता येत नाही, पण प्रेमाने मात्र पैसा मिळवू शकतो हे लक्षात घ्या.
असो मित्र हो, आज या विषयात एवढंच. ही बातमी वाचून अगदी मन खिन्न झालं. तुम्हाला या अशा पालकांबद्दल काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि वाटलं तर रिनेश रंजन चॅनल सबस्क्राईब करा. दररोज असे व्हिडिओ बघत चला. लाईक करायला विसरू नका. परंतु मित्र हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आज हा व्हिडिओ पोहोचवा. मित्र हो, मुलं ही देवाघरची फुलं असतात. मोठी होईपर्यंत तुमचं फक्त कर्तव्य आहे त्यांना पुशअप करणे, त्यांना संस्कार देणे, त्यांना विचार देणे. त्यांचं त्यांना ठरवू द्या. 10वी, 11वी, 12वीच्या मुलांना आजकाल अलीकडे कळतं काय करायचं आहे, कुठल्या मार्गाने जायचं आहे, काय प्रगती करायची आहे. मुलं हुशार आहेत. तुम्ही फक्त मागे उभं राहावं असं पालकांना हात जोडून विनंती आहे. असो, पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी मित्र हो, नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.